हाय मित्रांनो, माझे नाव आहे महेश वाघमारे. मी तुमच्यासमोर एक गोष्ट सादर करणार आहे, तर तुम्ही पण त्यातलेच आहात ना? तर चला. ते नाव आहे कोलिनबाई आणि एक ससा. तर कोलिनबाई लबाड होती, पण ससा हुशार. पण त्या दोघांची मैत्री झाली आणि ससाला खीर खावा अशी वाटली, म्हणून तो कोलिनबाईला म्हणाला की कोलिनबाई, मला खीर खायची आहे. तुलाच खीर खायची आहे ना, तर तूच आण जा सामान. मग ससा, ठीक आहे, तर मीच आणतो सगळं सामान कोलिनबाई. तर तो टुनुक टुनुक उड्या मारत गेला आणि रवे दादा म्हणाला, रवे दादा, रवे दादा, मला थोडा रवा द्या ना. तर ससा म्हणाला तरी तो म्हणाला, तू रव्याचं काय करणार आहे? खीर. बर, तुला मी देतो. मग त्यानं त्याला दिला. तर तो म्हणाला की आता गुळ कुणीकडे आणावा? तर तो गेला गेला पुढं गेला, त्याला गुळाची बॅटरी पुढं गेला, त्याला गुळाचे दुकान दिसले. म्हणून तो म्हणाला की गुळदादा गुळदादा, मला थोडा गुळ द्या ना. त्याला पण त्याचा गोड आवाज आवडला, म्हणून त्याच्या पाठीवर हात फिरवून त्याला गोड असा मोठा असा त्याला गुळ दिला. गुळ दिल्यानंतर तो पुढं गेला चालत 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 आणि पुढं दूध दुकान दिसले, म्हणून तो दूधवाल्याकडे गेला आणि म्हणाला की मला थोडंसं दूध द्या ना. मग त्याला पण त्याचं भाषण आवडलं, म्हणून त्याला थोडंसं दूध दिलं आणि तो टुनुक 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 परत घरी गेला आणि तीन दगडाची चुगून मांडली, पुन्हा भांडी घासले, पुन्हा पळी तयार केली आणि पुन्हा आरामात वाळलेली लाकडं आणली आणि आरामात कोलिनबाई आली. आणि कोलिनबाई म्हणाली की आता तू खीर करणार आहे का? तर जा बाजूला बस. तर ससा एका झाडाच्या खाली बसला. बसल्यानंतर आरामात कोलिनबाईंनी खीर केली. खीर केल्यानंतर तर सशाला तर खूप भूक लागलेली होती, म्हणून कोलिनबाई मनातल्या मनात म्हणाली की मला तर सगळी खीर खाऊ वाटायली आहे. तर आता मी म्हणाली की खीर, बापरे, मी तर ही सगळीच खीर खाऊन टाकणार, सशाला तर थोडीशी देणार. म्हणून ती म्हणाली की अरे हे म्हणाली, ती म्हणाली की अरे, ही तर खीर खायसाठी आपल्याला तर पानं हवी. मग तिनं आपल्यासाठी एवढं मोठं पान आणलं आणि सश्यासाठी एवढंस छोटंसं पान आणली आणि त्याला छोटस एक चमचा दिला आणि स्वतःला सगळं भगुनातलं ओतून घेतलं आणि तिनं खाऊन दाशी ही मारून झोपली. डेकर अशी हा करून ती झोपू गेली आणि पुन्हा म्हणाली, सशाला तर अजून खूप भूक लागली होती, पण तो रडला नाही आणि परत सगळं सामान आणून त्यानं खीर केली आणि कोलीनबाईला ती वास गेला. ती म्हणाली की तू परत खीर केली, थांब मी पण आणते आता. ती पाय थपटत थपटत गेली आणि म्हणाली की रव्याला, ए रव्या, तुला दिसत नाही ना मी कशासाठी आली आहे? त्याला पण राग आला आणि तो म्हणाला की तो ससोबा कसला गोड गोड बोलायचा आणि ही कोल्हीन बाय. आणि पुन्हा तुला रवा पाहिजे का? देते हा देते, तुला रवा देतो. त्यानं एवढी टोपली भर एक वाळू आणली आणि तिच्या अंगावर ओतली. आ हाचूक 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 करत ती गेली आणि म्हणाली की रवा तर नाही भेटला, चला गुळ भेटतंय का बघूया. ती गुळवाल्याकडे गेली. गुळदादा गुळदादा, ए गुळवाल्या, तुला दिसत नाही का मी कशासाठी आली आहे? त्याला पण राग आला आणि तो म्हणाला की मनातल्या मनात तो ससोबा कसला गोड गोड बोलायचा आणि कोलीनबाई, थांब तुला देतो गुळ. गरम गरम असला मोठा गुळ आणला आणि तिच्या हातावर ठेवला. आ आ करत करत गेली आणि पुन्हा ती पाय थपटत थपटत पुढे गेली आणि दूधवाल्या म्हणाली की ए दूधवाल्या दूधवाल्या, तुला दिसत नाही का मी कशासाठी आली आहे? तर त्याला पण आला राग आणि तो म्हणाला की मनातल्या मनात तो ससोबा कसा गोड गोड बोलायचा आणि ही कोल्हीन बाय, थांब देतो हा देतो. त्यानं थंडगार एक तवली आणली आणि तिच्या अंगावर फेकली. अगं थंड थंड असं करत गेली आणि सशाला म्हणाली की ए सशा, तुला सगळे कशी देतात? मी गोड गोड बोलतो म्हणून मला सगळे देतात. तुम्ही पण आता पुढच्या वर्षी गोड गोड बोलून घे. मग या माझ्या थोडीशी खीर खावा. ती खीर खाऊन मी तुला वाटेल. ह्या गोष्टीचे फळ काय मी सांगतो.
ह्या गोष्टीपासून आपण काय शिकलो ते मी सांगतो. सगळ्यांना गोड गोड बोला, ती सगळी आपल्याला हात फिरून देतील. तर मी सगळी प्रेमाने राहा. माझ्या हा गोष्टीचा पहिला भाग मी इथंच थांबवतो. तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर तिथं क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.